नमस्कार सर्वांना, मी प्रज्ञा मीरा धनराज कदम. मी आज माझ्या आईसाठी एक कविता लिहिली आहे बरं का. हा माझा पहिलाच प्रयत्न आहे. तुम्हाला ही कविता आवडल्यास मला नक्की कळवा. आई, आई तुझ्या मेहनतीचं करायचं सोनं, आई तुझ्या मेहनतीचं करायचं सोनं, पूर्ण करायचं माझ्यासाठी बघितलेलं तू प्रत्येक स्वप्न, पूर्ण करायचं माझ्यासाठी बघितलेलं तू प्रत्येक स्वप्न. आयुष्य कसं जगायचं तुझ्याकडे बघून कळालं, आयुष्य कसं जगायचं तुझ्याकडे बघून कळालं. प्रत्येक संकटाशी कसं लढायचं तूच तर शिकवलं, प्रत्येक संकटाशी कसं लढायचं तूच तर शिकवलं. तुला जे भेटलं नाही ते मला भेटावं, तुला जे भेटलं नाही ते मला भेटावं म्हणून सतत धावपळ करतेस. मला मी मागितलेली प्रत्येक गोष्ट मला आणून देतेस. तू सर्वांचा आधार आहे, तू सर्वांचा आधार आहे, तूच सावली असतेस. तू सर्वांचा आधार आहे, तूच सावली असतेस. प्रत्येकाच्या प्रश्नाचं तूच तर उत्तर असतेस. भाग्य आहे माझं तुझ्या कुशी जन्म घेतला, भाग्य आहे माझं तुझ्या कुशी जन्म घेतला. नशीबवान आहे मी तुझ्याकडे पाहून आयुष्याचा प्रवास सुरू झाला, तुझ्याकडे पाहून माझ्या आयुष्याचा प्रवास सुरू झाला. देवा तुझ्या चरणी एवढीच प्रार्थना रे, देवा तुझ्या चरणी एवढीच प्रार्थना रे, उदंड आयुष्य लाभो माझ्या आईला रे, उदंड आयुष्य लाभो माझ्या आईला रे.